अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करीच्या अव्याहत कारभारावर पोलिसांनी अखेर शिकंजा टाकला. ऑपरेशन प्रहारद्वारे केलेल्या शार्प कारवाईत 149 गोवंश कातडी आणि 27 पिपे चरबी वाहत असलेली बोलेरो जप्त करण्यात आली. हे घाणेरडे रॅकेट उघडकीस आणले जातात पोलिसांची कारवाई खूपच तीव्र झाली, परंतु हे रॅकेट यथासांग रुळावर येण्यापूर्वीच पकडले गेले. अमरावतीकडे जाणाऱ्या महिंद्रा कंपनीच्या बोलेरो पिकअपमधून 21 क्विंटल गोवंश कातडी आणि 810 किलो चरबी वाहतूक केली जात होती. आंतरराज्य तस्करीचा मोठा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी वाहनासह जप्त केलेला मुद्देमाल एकूण 5.40 लाखाचा आहे. या तस्करीला अमरावती अकोला महामार्गावर मोठा गड जणू बनवला होता. यावर पोलिसांचे साडेतोड, शिस्तबद्ध आणि धाडसी ऑपरेशन प्रहार सुरूच आहे. आरोपी मोहम्मद शेख आरिफ वय 20 वर्ष आणि मोहम्मद हाशम शेख कासम वय 38 वर्ष यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम आणि गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोवंश कातडी आणि चरबीच्या तस्करीत सामील असलेल्या या आरोपींनी तस्करीच्या शृंखलेतून मोठा नफा मिळवल्याचे आश्वासन दिले होते. police अधीक्षक अचित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली police विभागाने ही धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईनंतर अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करीसाठी एक सशक्त संदेश पोहोचवला गेला आहे. पोलिसांनी अशा प्रकारच्या रॅकेट्सवर कडक कारवाई करण्याची कटिबद्धता दर्शवली आहे, परंतु याच काळात गोवंश संरक्षणासाठी आणखी कडक उपाययोजना होणे आवश्यक आहे. साक्षात्कार आणि प्रगतीच्या नव्या पायऱ्यांवर अकोला पोलिसांनी दाखवलेल्या कर्तृत्वामुळे ही कारवाई एक खळबळजनक वळण ठरली आहे. मात्र पुढे या प्रकारची कारवाई प्रखर होईल का, याची मोठी चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.